असं माधव जुलेल म्हणतात. तर प्राध्यापक गंगाराम हरी गायकवाड यांची आई कवितेतील आई नावाची एक कविता आहे. त्यांनी सुद्धा आईबद्दल लिहिलेलं आहे. माणूस शिक्षित असो की अशिक्षित असो, त्याला आई या शब्दाबद्दल अतिशय ओढ असते, कारण वात्सल्य हे तिच्यामध्ये दडलेलं असतं. कारण आई आई ही वासराची गाय असते, दुधावरची साय असते, भिरभिरणाऱ्या आकाशात घरट्या घालणाऱ्या जे काही पक्षी आहे त्याच्या पिलाची ती चांगली पक्षण आई असते. आणि आई आईच असते. आईला किती उपमा द्या, आईबद्दल कितीही तुम्ही लिहा तरी आईचे सगळेच भाव काय स्पष्ट होतात का? तर नाही. आणि म्हणून मी आई या विषयावर थोडंसं लिहिलेलं आहे. माझी सकारात्मक ऊर्जा तू, जगण्याची निर्भीड प्रेरणा तू, माझ्या जगण्याचा श्वास तू, आई माझी शक्ती तू. दुनियेतील मायेचा बाजार सुख दुःख ठाई ठाई. आपण पाहतो दुनियेचा मायेचा बाजार कसा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सगळेच लोक चांगले मिळतील का? तर नाही. तर दुनियेतील मायेचा बाजार सुख दुःख ठाई ठाई, पण जगलो शिकलो आहे आई तुझ्याच मी पायी, आई तुझ्याच मी पायी. सौंदर्य विचारांचे तूच बहाल करते. असं म्हणतात की आई ही माणसाचा सर्वात प्रथम पहिला गुरु असते. काही खोटं नाही, अतिशय बरोबर आहे. आणि म्हणूनच सौंदर्य विचाराचे तूच बहाल करते, किती संकट येऊ दे तुझ्या आशीर्वादाने ते सरते. आईचा पाठीवर हात फिरला ना की किती मोठं दुःख असो ते दुःख आपोआप कमी होतं. एवढी प्रचंड ताकद ही आई या शब्दामध्ये आहे, आईच्या आशीर्वादामध्ये आहे. आणि म्हणूनच की काय आपल्या महामंगल सुक्तामध्ये माता पितुच उपठान पुत्र दारस संग हो अनाकुलाच्या कमंता येतंग मंगलबुत्तम. मंगलबुत्तम कुठलं, मंगल कार्य कुठलं? आई वडिलांचे आशीर्वाद. आपण आई वडिलांचे आशीर्वाद जर घेतले ना तर जगण्यामध्ये आपल्याला काठिण्यता निर्माण होईल असं मला वाटत नाही. मायेचा हात फिरता डोईवरी, असं मग शांततेचा होतो मी धनी. कष्टातच यश दडले आहे, तूच रुजविलेस माझ्या मनी. आपली आई आपल्या मुलांना सांगत असते, कष्ट करा, कष्टाची भाकरी खूप गोड असते. आपण जुन्या काळी पाहिलं असेल की आई मुलांना घेऊन जवळ बसायची आणि मुलांना काही गोष्टी सांगायची. जगण्यामध्ये, वागण्यामध्ये, आपण समाजामध्ये कसं गेलं पाहिजे हे सारं शिकवत असायची. जीवनातील वादळांनी होतात अनेक बेचिराख. आपण पाहिलं असेल आपल्यावर संकट येतात, त्या त्यावेळेला आपण डगमगतो, आपल्या विचारांची जी काही पातळी ती खाली येत असते. आणि म्हणून जीवनातील वादळांनी अनेक बेचिराख, अनेक संकटावर वार करतो मी, प्रेरणादायी तुझेच मुख.
आईचं ज्यावेळी आपण एक चेहरा पाहिल्यानंतर आपण किती दमून थकून येऊ द्या, पण आईच्या चेहऱ्यावरचे जे भाव आहेत ना, हे मुलं आल्यानंतर अतिशय प्रसन्न असतात. एक प्रसन्नतेची मूर्ती म्हणजे आई. नाही संपणार आईची महती, जणू मायेच्या सागराला आहे भरती. आई म्हणजे मायेचा सागर. विशाल आकाशापरी पाखर तुझी, जगण्याची वाट सुकर होते माझी, जगण्याची वाट सुकर होते माझी, जगण्याची वाट सुकर होते माझी. आई ही आई आपल्या प्रत्येकाच्या हृदयाचा एक मजबूत असा कप्पा आहे. आई निघून गेल्यानंतर जग सुन सुन वाटतं, पण माणूस त्याच्या शरीरानं जात असतो, विचारानं कायमस्वरूपी जगत असतो. कारण आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे की ज्या ज्या महापुरुषांनी तुम्हाला आम्हाला जगण्याचं बळ दिलं, जगण्याची शक्ती दिली, ती ती महापुरुष शरीर रूपाने इथं राहिलेली आहेत का? मी मगापासून अडीच हजार वर्ष अडीच हजार वर्षाचा उल्लेख करतोय, कारण तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेले विचार आजही सुद्धा आपण अवलंबात आणतो. तथागत गौतम बुद्धांची वाणी आजही आपण प्रत्येक आपल्या कार्यक्रमात सुखदुःखामध्ये घेत असतो. ह्या त्या वाणीचं एक प्रचंड असं यश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी मागाशी म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला कसं जगावं याची एक आखणी, याचा थोडासा आपण विचार केला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची तीन, मी प्रत्येक वेळी हे सांगतो, काही काही जण असं म्हणतात की रोज रोज ते रोज आपण जेवणाकरता डाळ भात खातोच ना, ती आपली एक ऊर्जा आहे, ती एक आपली बुद्ध, त्यानंतर छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले ही प्रेरणा आहे. यांचे विचार हे सामाजिक जे कार्यक्रम होतात नाही, सामाजिक कार्यक्रम जे आहे ही मंडळी समाजात नक्की चाललंय. म्हणून एक मध्ये मी एक आणि त्या दोन भावांमध्ये तुंबळ युद्ध चालू झालं. किती बेकार अवस्था आहे की आईचे सोन्याचे दागिने आणि चांदीचं ताट हे एका भावाने तर सरणावर झोप, जास्तीत जास्त संपत्तीचा वाटा पाहिजे, त्याशिवाय मी तो उठणारच नाही. अरे हे काय आई वडिलांची संस्कार?
जोपर्यंत तुमच्यामध्ये संस्काराची शिदोरी ही चांगल्या पद्धतीमध्ये राहत नाही ना, माणूस म्हणून वागायला शिकलाय पाहिजे. माणसाने माणसाशी माणूस बुद्धांचं सांगणं आहे आणि म्हणून मानवता ही आपण जपली पाहिजे. मला विशेषत्वानं महिला वर्गाला काहीतरी सूचित करावं वाटतं. महिला घेतली पाहिजे, कारण आपल्यावर विसंबून आपलं सारं कुटुंब असतं. महिलांनी विशेषत्वानं त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आलेला आहे. आपण ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याचा स्वीकार केला पाहिजे. शाहू, त्याच्यानंतर शिवराय यांचे विचार आपल्या मुलांना सांगण्याची जबाबदारी तुमची आहे. आजची पिढी मोबाईलची झालेली आहे असं म्हटलं जातं. लोक तर अशी म्हणतात की त्याने माझं स्टेटस ठेवलं तर मी त्याचा स्टेटस ठेवेल, तर मी त्याच्या कार्यक्रमाला जाईल. म्हणजे मानपान सन्मान याकरता आपण फार झुकलेलो आहोत. आपुलकी कुठेतरी लोप पावते का याचा जरा एक विचार करा. समाजामध्ये आम्ही ज्या ज्या सांगत असतो.